आणि यानंतर काही महत्त्वाच्या बातम्या सविस्तर. जालन्यामध्ये आंदोलकाला लाथ मारल्याप्रकरणी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगानं पोलीस अधीक्षकांना गुन्हा दाखल करून अहवाल सादर करण्याची नोटीस बजावलेली आहे. उपोषणाला बसलेल्या आंदोलकांनी पालकमंत्री पंकजा मुंडे यांना निवेदन देण्याचा प्रयत्न केला होता. त्याचवेळी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं आणि आंदोलकाला लाथ मारल्याचा हा प्रकार घडला होता. यानंतर पोलिसांच्या मुजोरीवरून मानवाधिकार आयोगाकडे तक्रार दाखल करण्यात आली आणि त्याच नंतर आता मानवाधिकार आयोगाकडून अधीक्षकांना गुन्हा दाखल करण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. लक्ष्मण सोळंके आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. लक्ष्मण, आपण पाहतोय मानवाधिकार आयोगाकडून आता दखल घेण्यात आली, पाठपुरावा करण्यात आला आणि त्यानंतर संबंधित अधिकाऱ्याला पोलीस या संदर्भात नोटीस बजावण्यात आलेली आहे. त्यामध्ये नेमकं काय म्हटलं गेलंय?
ऋतुजा, आपण बघू शकतो की स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पंकजा मुंडे यांना जी पोलिसात तक्रार दाखल केली होती, त्या तक्रारीचं निवेदन देण्यासाठी चौधरी कुटुंब जे कौटुंबिक वादातून त्या ठिकाणी निवेदन देत होतं, त्याच दरम्यान कदीम जालना पोलिसांनी त्या कुटुंबांना ताब्यात घेतलेलं असताना त्याच ठिकाणी फिल्मी स्टाईल एक विभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी आंदोलकाला लाथ घातल्याचा प्रकार समोर आलेला होता. ही संपूर्ण बातमी आपण NDTVवर चालवली होती. त्यानंतर सामाजिक संघटनेने या संपूर्ण प्रकाराची तक्रार मानव अधिकार आयोगाकडे केली होती आणि त्यानंतर आता मानव अधिकार आयोगाने या ठिकाणी कारवाई करत आपण बघू शकतो की पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांना नोटीस बजावलेली आहे. या नोटीसमध्ये त्यांनी स्पष्ट उल्लेख केलेला आहे की संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून संबंधित पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी आणि त्या संपूर्ण कारवाईचा सुमोटो अहवाल हा मानव अधिकार आयोगाकडे दाखल करावा, अशी माहिती आता आपल्या समोर येऊ लागलेली आहे. कारण की या संपूर्ण घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रातून एका आंदोलन कर्त्याला स्वातंत्र्य दिनाच्या दिवशीच लाथ घातल्याच्या प्रकारामुळे मोठा संताप व्यक्त केला जात होता आणि त्यानंतर सामाजिक संघटनांनी या ठिकाणी मानव अधिकार आयोगाकडे दाद मागितली होती आणि त्या संपूर्ण प्रकरणावर मानव अधिकार आयोगाने.
बरोबर, आणि त्यानंतरच आता ही नोटीस बजावण्यात आलेली आहे. पुढील नेमकी काय कारवाई होते हे पाहायचं आहे. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.